नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आज पुन्हा एक संवेदनशील विषय आपण घेऊन आलोय. त्या फेसबुकची किंवा ह्या व्हिडिओची टॅगलाईन वाचल्यानंतर तुम्हाला ही गोष्ट लक्षात येईल की व्यवहारीक झाली नाती गोती. हा विषय सगळ्यांच्या मनात आहे, सगळ्यांना ह्याच्यावर बोलायचे, व्यक्त व्हायचे, परंतु कोणीही याच्याबद्दल बोलायला तयार नाही किंवा ह्याबद्दल जास्त विचार करायला तयार नाही. आजकालचे नातीगोती संबंध हे सगळे पैशावर येऊन थांबलेले आहेत आणि ही नातीगोती खराब होण्याचं मग ते नातं कोणाचंही असो, भावा बहिणीचं असो, बहीण भावाचा असो, वडील मुलगा असो, वडील मुलगी असो, आई मुलगा असो, आई मुलगी किंवा भाऊ भाऊ असो, ही सगळी नाती एकमेकात गुरफटलेली. जुन्या काळी ह्या प्रत्येक नात्याला एक वलय होतं, प्रत्येकात आदर होता, प्रेम होता, सन्मान होता. पण आता या धावत्या युगात ह्या सगळ्या गोष्टी कमी झाल्यात असं मला वाटतंय. येणाऱ्या प्रत्येक प्रसंगातून आपण या गोष्टीबद्दल थोडा थोडा विचार करायला हरकत नाही की काळ बदलत जरी गेलाय, पैसा हा जरी खूप महत्त्वाचा विषय याच्यामध्ये जरी असेल तरी पण नातीगोती टिकली पाहिजे, संबंध टिकले पाहिजेत आणि पैशापायी जर संबंध खराब होत असतील तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ह्या गोष्टी घडायला लागल्याचं कारण मुख्यत्वे मला मला असं वाटतं की जुन्या काळी एकत्र कुटुंब पद्धती होती आणि त्या एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये आपले वडील असतील, आजोबा असतील, आजी असेल, मामा मामी, हे जो काय मोठा परिवार एकत्र कुटुंब परिवारामध्ये यायचा, ह्या परिवारात एक संस्काराचं नातं एक जोडलं जायचं. संस्कारक्षम पिढी घडवण्याचं काम या एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये व्हायचं असं माझं वैयक्तिक मत आहे. परंतु काळानुरूप हे सगळं बदलत गेलं. प्रत्येकजण यातून वेगवेगळा होत गेला, आपापलं बघायला लागला. आपण अन् आपली दोन मुलं ह्याच्या पलीकडे जाऊन माणूस विचार करायला तयार नाही. ह्याला पण कारणं पण तशी होती की एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये ज्यावेळी होते त्यावेळी कोणीतरी एखादाच त्या कुटुंबातला करता धरता किंवा एखादा मुलगा कर्तृत्ववान असायचा आणि त्या कर्तृत्ववान माणसाच्या जीवावर इतर बाकीचे लोक न कमावता किंवा निष्क्रियपणे बसून खायची आणि तो जो काय कष्ट करायचा की त्याच्यावर त्या गोष्टीचं जास्त बर्डन यायचं. किंवा घरात जरी कुटुंबात असेल, एखादी महिला एकत्र कुटुंबात असेल तर तिच्यावर एखाद्या कामाचा लोड खूप जास्त यायचा. त्याच्यामुळं ह्या गोष्टी पण कमी कमी होत गेल्या. माझं असं वैयक्तिक मत आहे की एकत्र कुटुंब पद्धती जशी चांगली होती तशी तिचे काही दुष्परिणाम पण होते. त्याच्यामुळं पण माणसं याच्यातून बाहेर पडली किंवा त्यांना ह्या गोष्टीतून परावृत्त व्हावं वाटलं. त्याला कारणं तशी होती. जर आपल्याला नाती जपायची असतील तर प्रत्येकाने आपले आपली कर्तव्य आणि जबाबदारी ओळखून जर आपण या नात्यांमध्ये जर आपण एकमेकाला प्रेम दिलं तर शंभर टक्के आपली नाती टिकतील आणि जबाबदारी कोणाची कोणावर पडणार नाही. जेणेकरून एखाद्याच व्यक्तीवर ती जबाबदारी न पडल्यामुळं तोही सुखात आनंदात सगळ्या कुटुंबाची जबाबदारी घेऊ शकतो किंवा प्रत्येकाने जर त्याला हातभार लावला तर ती नाती टिकण्याचं काम सर्वांनी मिळून केलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. जेणेकरून तुमचं कुटुंब पद्धती आपली वाढीस लागेल, आपल्या मुलाबाळांवर चांगले संस्कार होतील आणि हे सर्व टिकण्यासाठी, समाज टिकण्यासाठी हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. आता आपण च्या काळात हे बघतोय की एकच मुलगा आहे, एकच मुलगी आहे आणि आईवडिलांनी आपल्या पोटाला चिमटा घेऊन या मुलाबाळांना खूप वाढवलेलं असतं, खूप कष्टाने हे केलेलं असतं, स्वतःचं मन मारून आपल्या मुलांना मोठं शिक्षण दिलेलं असतं. कितीतरी मुलं परदेशात असतात आणि या ठिकाणी त्यांचे वृद्ध आईवडील झालेले असतात, त्यांना तिकडे लाखो करोडो रुपयाचे पॅकेज असतात. इथेही आईवडिलांना काही पैशाची कमी नसते, पण कमी असते ती फक्त आपल्या प्रेमाची, आपल्या मुलांची, आपल्या मुलींची आणि संस्कारांची, की जेणेकरून ती मुलं आपल्यापाशी यावी, आपल्याला त्यांनी विचारपूस करावी, आपल्याबरोबर दोन घास त्यांनी बसून खावे. हा प्रत्येक आईवडिलांचा एक छोटासा त्याच्या मागचा हेतू असतो की मुलं कितीही मोठी जरी झाली तरी ते आपल्यापासून जास्त लांब जाऊ नये, त्यांनी आपल्यावर प्रेम करावं किंवा हे करावं, अशा गोष्टी त्यांची एक अपेक्षा असते. आणि मुलं ज्यावेळी परदेशात जातात ती परत भारतात किंवा आपल्या आईवडिलांकडे यायला उत्सुक नसतात. त्याचं कारण तिकडची लाईफस्टाईल, तिकडचं इन्फ्रास्ट्रक्चर ते त्यांना आवडलेलं असतं, तिकडं करोडो रुपयाचे त्यांचे पगार. परंतु ज्या आईवडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, कष्ट करून वाढवलं, त्यांच्या बाबतीत पण आपली काहीतरी जबाबदारी ही ती मुलं विसरतात आणि ती परदेशीच होतात. त्याच्यामुळं असे कित्येक आत्ता आईवडील आहेत की जे एकटे राहतात, त्यांना ना मुलं आहेत ना मुली आहेत ना कुणी नाही आहे. कोणीतरी एक केअरटेकर त्यांचा सांभाळ करतोय, कुठली तरी नर्स त्यांचा सांभाळ करते. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला त्या सर्व लोकांना सुद्धा सांगायचं आहे की नातीगोती टिकवताना आपण आपल्या स्वतःचा सुद्धा विचार करायला पाहिजे, जेणेकरून आपण आपलं आयुष्य जगून घेतलं पाहिजे. उद्या येणाऱ्या काळात हीच आपली जी पिढी ती आपल्याला उद्या सांभाळेल नाही सांभाळेल ह्या गोष्टी आपल्याला माहीत नाही आणि ते सगळं सर्व करत असताना आपल्याला उद्या जाऊन आयुष्याच्या शेवटी याचं दुःख व्हायला नको की आपण आयुष्यामध्ये कुठलीच गोष्ट केली नाही किंवा ह्या गोष्टी आपण केल्या नाही, त्याच्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये जे काही घडायचं होतं ते गोष्टी व्यवस्थितपणे घडलेलं नाही आणि आपण आपलं आयुष्य पूर्णपणे जगू शकलेलं नाही. या खंतमध्ये ती आयुष्यभर कुडण्यापेक्षा आपण आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने जगावं असं मला या ठिकाणी वाटतं. पोटाला चिमटा न काढता आपण तुम्ही तुमच्या आयुष्यात जेवढं काही तुम्हाला सुख घेता येईल, आनंद घेता येईल तेवढा घ्या.
उरलेलं जे काही तुमच्या आहे ते तुमच्या मुलाबाळांचंच आहे आणि ते तुम्ही त्यांनाच देणार आहे. त्यामुळं इथून पुढं अशा आयुष्य जगण्यापेक्षा आपलं आयुष्य निरोगीपणे आरोग्यदायी जगण्यासाठी ज्यावेळी आपले हातपाय सु धडधाकट आहेत, सुदृढ आहेत, अशाच वेळी आपण आपलं आयुष्य जगून घेतलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं की नाती खरंच व्यवहारिक झाली आहेत का? नाती खरंच कमर्शियल झाली आहेत का? एकत्र कुटुंब पद्धती असायला पाहिजे की नाही पाहिजे? या सर्व गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं? कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच वेगळ्या एखाद्या विषयाबद्दल आपण पुन्हा नक्कीच विषय मांडूया. आणि असा कुठला विषय जर आपल्याला वाटत असेल की त्याबद्दल आपण बोललं पाहिजे तर असा विषयसुद्धा मला सुचवा. आपण नक्की अशा विषयावर एक छानसे व्हिडिओ बनवून जाऊ. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.